नोटांच्या कारखान्यात डमी कर्मचारी पाहायला मिळाले. लेखी परीक्षेला इतरांना बसवून उत्तीर्ण झाल्याचं उघड झालंय. या बनावट प्रमाणपत्रांवर नोकरी मिळवल्याचं स्पष्ट झालंय. बिहारच्या 7 जणांवर पवईत गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिकच्या करन्सी नोट प्रेसमध्ये नोकर भरती परीक्षेत पवई केंद्रावर प्रॉक्सीचा वापर करत उत्तीर्ण होऊन बनावट कागदपत्रांद्वारे नोकरी मिळवण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. त्यानुसार आता पवई पोलिसांनी 7 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय.
उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी करन्सी नोट प्रेस यांच्याकडून आम्हाला एक अर्ज प्राप्त झाला होता. त्याच्यामध्ये त्यांची जी भरती झाली होती त्याच्यामध्ये काही डमी उमेदवार बसल्याचं त्यांच्या लक्षात आलं होतं. त्याच्यामध्ये प्राथमिक चौकशी उपनगर पोलीस स्टेशन अंतर्गत केली असता सदर भरती होत असताना जे डमी उमेदवार बसलेले आहेत ते MUMBAI या ठिकाणी त्यांची जी परीक्षा झाली त्या ठिकाणी बसल्याचं लक्षात आलेलं आहे. त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी झिरोने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्हा हा पुढील तपासाकामी पवई MUMBAI या ठिकाणी वर्ग करण्यात आलेला आहे.